बघा ही शेतकऱ्याची अवस्था काय झालेली आहे. मोजे जायफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील शेतकरी, काय अवस्था आहे ह्या शेतीची.
बघा ती सोयाबीनच्या मुळ्या सध्या नासून गेला.
सगळ्या शेंगा, एक सुद्धा शेंग नाही, सगळं मध्ये काहीच नाही, त्याच्या फुलपट आहेत फक्त. अरे काय शेतकरीची दशा आहे. तरी सुद्धा आमच्या जिल्ह्यातील जे पुढारी आहेत ते पुढारी आमच्याकडे लक्ष देण्या गेलेत. पावसानं हाहाकार माजवलेला आहे, तरी सुद्धा शेतकऱ्याकडे कोणी बघना गेले. धाराशिव, लातूर आणि बीडच्या बाउंड्रीवरला हा भाग हा सर्व दृष्टिकोनातून मागासलेला भाग आणि ह्या भागाकडे कोण पाहिना गेलंय. त्या शेतकऱ्याची अवस्था बघितली तर शेतकरी आज त्याच्या हातात काही शिल्लक राहिलेलं नाही. जवळपास शेतकऱ्यानं एवढा खर्च करून सुद्धा शेतामध्ये त्याच्या काहीच राहिले नाही. राब राब राबून शेतकरी हैराण झालेला आहे आणि शेवटी हातात काय आहे?
देव तर पाहना झाला, परी आमदार खासदार सध्या आमच्या गावाला येणार झालेत. जणू काय आमचं गाव असं त्यांनी वाईटच टाकलंय. बघा सोयाबीन समजा तिथे गुडघ्या इतकाली पाणी आहे.
अरे काय काय बघा ही पाणी काय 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 आलंय, सगळं पाण्यात गेलेलं आहे.
शेतकऱ्यानं काय करावे, कशाच्या जीवावर जगावं? बघा ही.
काय राहिलंय शिल्लक शेतकऱ्याच्या शेतकऱ्याकड? ही सरकारनं याकडे गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करणं गरजेचं आहे. शेतकऱ्याची कर्जमाफी करणं गरजेचं आहे. अहो शेतकऱ्याला ज्या वेळेस पश्चिम महाराष्ट्रामध्ये महापूर आला होता त्यावेळेस याच मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी सर्वांनी मिळून नाही ती मदत या पश्चिम महाराष्ट्रासाठी केली, परंतु हा आज आमच्या मराठवाड्यातील शेतकरी हैराण झालेला आहे, ओल्या दुष्काळानं परेशान झालेला आहे. जसं की ढगाला वेस पडलंय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज रोजी शेतकरी सर्व हैराण झालेला आहे. हा सोयाबीन, कापूस, तूर कसल्याही स्वरूपाचं पीक राहिलेलं नाही. शेतकऱ्यावर आत्महत्येशिवाय पर्याय राहिलेला नाही. या सर्व गोष्टीकडं शासनानं, मायबाप शासनानं, सरकारनं पाहणं गरजेचं आहे आणि एकरी 50,000ची मदत करणं गरजेचं आहे.
बघा पाणी पाणी.
हे आज आम्ही आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून, जायफळ नगरीच्या माध्यमातून आम्ही आमचे आमदार, आमचे खासदार, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी पाहणे गरजेचं आहे. आणि यांनी जर लक्ष नाही दिलं तर आमच्यावर आत्महत्याशिवाय दुसरा पर्याय नाही, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. एवढेवर थांबून चालणार नाही. आमचा जिल्हा, इतर गावं सुद्धा अशा स्वरूपाचे आहेत, फक्त जायफळच नाही, जायफळ बरोबर इतर आमच्या पंचक्रोशीमध्ये सुद्धा सर्व गावामध्ये ही स्थिती आहे. त्यामुळं आमच्या भागातील शेतकऱ्याकडं या सरकारनं पाहणं गरजेचं आहे, मोदी सरकारनं पाहणं गरजेचं आहे. फक्त येऊन पुढाऱ्यांनी दौरे करून चालणार नाही, तर भरीव निधी अनुदान शेतकऱ्याला देणं गरजेचं आहे. त्या सर्व गोष्टीकडे जर पाहिलं तर शेतकरी वाचेल, नाही तर जगाला पोशिंदा शेतकऱ्याला म्हणतो आपण, तो शिल्लक राहणार नाही. ही परिस्थिती आहे. पहा काय काय स्थिती आहे पहा. एक ही शेंग नाही ह्या सोयाबीनला, सर्व पाण्यात आहे. एक महिना झालं, एक महिना झाला अक्षरशः पावसानं थैमान मांडलेलं आहे. आणि ही शेंग बघा, ह्या शेंगामध्ये काय आहे का बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवतो. बघा ही शेंग, ही शेंग, याला शेंग मध्ये दाना सुद्धा भरलेला नाही, सगळं वाळून करपून गेलेलं आहे, पाण्यानं नासून गेलेलं आहे सगळं. ही सोयाबीन उगवलंय हो का, ह्याच्यामध्ये हिरवं सोयाबीन आहे आणि हिरवं सोयाबीन उगवलेलं आहे. ही स्थिती आजची झालेली आहे. अरे कसं जगायचं आणि कसं मरायचं हा प्रश्न त्या शेतकऱ्यापुढे निर्माण झालेला आहे. ही व्यथा आमच्या मुख्यमंत्र्यांना पाहिली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना याच्यावर काहीतरी निर्णय घेतला पाहिजे, तरच आमचा शेतकरी जगेल.
आमदार खासदार फक्त इलेक्शनच्या टायमाला येतात, मतदान द्या मतदान द्या. ह्या टायमाला जायफळ नगरी गावामध्ये आता शेतकरी वाहून गेलाय का, तिथं पीक वाहून गेले, जनावर वाहून गेले, कुणीही बघायला इकडं आला नाही. साधा सरकारी कर्मचारी सध्या नाही, तलाठी ग्रामसेवक सध्या आमच्या गावामध्ये आला नाही. जणू काय जायफळ गाव असं त्यांनी वाळीतच टाकले. फक्त त्यांनी जायफळ गाव गाव आठवत आहे जेव्हा त्यांचं इलेक्शन येतंय, मतदानासाठी फक्त येतात आमच्याकडे बघायला.
ही खरी गोष्ट. मागल्या 2-4 दिवसापूर्वीच आमच्यातला एक 2-4 बैल वाहून गेले आणि मृत्युमुखी पडले, तरी सुद्धा आमच्या इथं गावामध्ये कोण बघायला आलं नाही. ही शोकांतिका म्हणावं लागेल. धन्यवाद.